समीर एका मोबाईलच्या दुकानात कामाला होता. दुकानचा मालक अशोक समीरचा खूप खास मित्र होता. समीरला जेव्हा कामाची मदत होती तेव्हा अशोकनेच समीरला त्याच्या दुकानात कामाला ठेवलं होतं. समीरची आणि अशोकची चांगली मैत्री असल्यामुळे अशोकचं समीरच्या घरी सारखं येणं जाणं राहायचं. समीरचं नुकतंच नवीन लग्न झालं होतं. समीरची बायको दिशा दिसायला खूपच सुंदर होती. अशोकला समीरच्या बायकोच्या हातचं जेवण खूप आवडत होतं. असंच एक दिवस अशोक समीरच्या घरी जेवायला आला होता. त्यावेळी दिशाने अशोकच्या आवडीची भाजी बनवली होती. त्या दिवशी तर अशोक दिशाचं खूपच कौतुक करत होता. अशोक समीरला म्हणाला की तू खूपच नशीबवान आहेस, तुला सुंदर आणि सोज्वळ बायको मिळाली आहे. त्यावर समीर म्हणाला की तुझं खरं आहे, मी खूपच नशीबवान आहे की मला दिशासारखी बायको मिळाली. पण अशोकच्या मनात मात्र दिशाविषयी प्रेम निर्माण होऊ लागलं होतं. तो आता रोजच काहीतरी निमित्त काढून समीरच्या घरी येत होता. एक दिवस अशोक सकाळी सकाळी समीरच्या घरी आला होता तेव्हा दिशा त्यांच्यासाठी नाश्ता बनवत होती. दिशाने समीरला आवाज दिला आणि म्हणाली, समीर, चहाची पावडर संपली आहे, दुकानातून आणून देता का प्लीज? तेव्हा समीर चहापत्ती आणण्यासाठी बाहेर गेला. अशोकला तर दिशाच्या जवळ जाण्याचा बहाणाच मिळाला होता. समीर बाहेर गेल्यावर अशोक किचनमध्ये गेला आणि दिशाला हात लावणार तेवढ्यात दिशाचं लक्ष अशोककडे गेलं आणि तिने त्याला विचारलं, भाऊजी काय काम होतं? मी आता नाश्ता घेऊन बाहेर येतच होते, तुम्ही बसा बाहेर, मी आले. अशोकने स्वतःला सावरलं आणि तो बाहेर निघाला. तेवढ्यात समीर तिथे आला आणि अशोकला म्हणाला, अरे किती घाई, दिशा आपल्यासाठीच तर नाश्ता बनवत आहे, थोडा धीर धर. दिशाने तिघांसाठी नाश्ता घेतला. ते तिघे नाश्ता करत होते. समीरचं आणि दिशाचं नवीन लग्न झालं असल्यामुळे त्यांचं प्रेमही अजून नवीनच होतं. दिशा आणि समीर एकमेकांवर खूप प्रेम करत होते आणि एकमेकांशिवाय राहू शकत नव्हते. दिशा जेव्हा जेव्हा समीरजवळ असायची तेव्हा अशोकला समीरचा खूप राग येत होता. इकडे अशोक रोज समीरच्या घरी जेवत असल्यामुळे त्याच्या बायकोला त्याचं वागणं खटकू लागलं होतं. अशोकची बायको जेव्हा जेव्हा त्याच्याजवळ येण्याचा प्रयत्न करत होती तेव्हा अशोक तिला इग्नोर करत होता. एकदा रात्री अशोक समीरला बाहेर घेऊन गेला होता आणि त्याने त्याला खूप दारू पाजली होती. अशोकने दारूमध्ये काहीतरी मिसळलं होतं, त्यामुळे घरी गेल्यानंतर समीरला खूप उलट्या होऊ लागल्या. दिशाला काही कळत नव्हतं की नेमकं काय करायचं, त्यामुळे तिने अशोकला फोन केला आणि त्याला घरी बोलावून घेतलं. अशोकलाही तेच हवं होतं. तो घरी आल्यानंतर त्याने समीरला औषध दिलं. त्या औषधामुळे त्याच्या उलट्याही थांबल्या आणि त्याला गाढ झोप लागली.
अशोक दिशाला म्हणाला की याला डॉक्टरांची काही गरज नाही, याने बहुतेक दारू जास्त प्यायली असल्यामुळे याला उलट्या झाल्या असणार, काळजी करण्यासारखं काही नाही, तो सकाळपर्यंत बरा होईल. असं बोलून अशोक त्याच्या घरी निघून गेला. सकाळी दिशा समीरसाठी नाश्ता घेऊन आली आणि त्याला उठवू लागली, पण समीर उठलाच नाही, कारण त्याचा मृत्यू झाला होता. दिशाने अशोकला परत फोन करून घरी बोलावलं. दिशाला समीरशिवाय या जगात कोणीच नव्हतं आणि या गोष्टीचा फायदा अशोकने घेतला होता. दिशा आता एकटीच राहत होती. अशोक तिला काय हवं काय नको ते सगळं काही बघत होता. दिशा त्याला म्हणाली की तुम्ही समीरचे बॉस आहात, म्हणून असं किती दिवस मी तुमच्या आधारावर जगणार आहे, आता मलाच काहीतरी केलं पाहिजे. तेव्हा अशोक तिला म्हणाला की तुम्हाला काही करायची गरज नाही, फक्त माझ्या मनातली इच्छा एकदा पूर्ण करा, मी तुम्हाला आयुष्यभर सांभाळायला तयार आहे. आणि अशोकने दिशाला मिठीत घेतलं. दिशालाही आता अशोकशिवाय कोणाचाही आधार नव्हता, त्यामुळे तिलाही त्याच्याबद्दल आपुलकी आणि प्रेम वाटत होतं. असं तसं करत अशोक आणि दिशाचं प्रेम प्रकरण सुरू झालं. तिकडे अशोकमध्ये आणि त्याच्या बायकोमध्ये भांडणं सुरू होत होती, कारण तो कधी वेळेवर घरी जात नव्हता आणि घरी जेवतही नव्हता. रात्री घरी उशिरा जात होता. एक दिवस अशोक आणि दिशा बाहेर फिरायला गेले होते. तेव्हा अशोकच्या बायकोच्या भावाने अशोकला आणि दिशाला एकत्र बघितलं आणि त्याने त्याच्या बहिणीला म्हणजेच अशोकच्या बायकोला घरी जाऊन सांगितलं. जेव्हा अशोकच्या बायकोने अशोकला फोन केला तेव्हा अशोकने फोन उचलला नाही. ती सारखं सारखं त्याला फोन करत होती आणि अशोक तिचा फोन कट करत होता. शेवटी वैतागून त्याने फोन उचलला. तेव्हा त्याच्या बायकोने त्याला विचारलं की अशोक, आता तू कुठे आहेस आणि घरी कधी येणार आहेस? तेव्हा अशोक तिला म्हणाला की मला घरी यायला थोडा वेळ होईल, तू जेवून घे. आणि त्याने फोन ठेवून दिला. तेव्हा तो दिशाच्या घरी होता. अचानक दारावरची बेल वाजली. दिशाला आणि अशोकला दोघांनाही थोडं आश्चर्य वाटलं, कारण या वेळेला त्या दोघांशिवाय कोण आलं असेल असा प्रश्न दोघांना पडला. मग अशोकने दरवाजा उघडला तर त्याला आश्चर्याचा मोठा धक्काच बसला. दिशाच्या तर पायाखालची जमीनच सरकली होती, कारण समोर तर अशोकची बायको आणि तिचा भाऊ उभे होते. त्या दोघांची चोरी आता पकडली गेली होती. अशोकची बायको दिशाला नको नको ते बोलू लागली. म्हणाली, स्वतःचा नवरा मरून अजून 2 महिने झाले नाहीत, तोपर्यंत माझ्या नवऱ्याला स्वतःच्या जाळ्यात अडकवलंस. कसली बाई आहेस तू, मला तुझी खूप घाण वाटते. दिशा काहीच बोलू शकत नव्हती, पण अशोक मात्र त्याच्या बायकोला म्हणाला की माझं आणि दिशाचं एकमेकावर प्रेम आहे आणि मी लवकरच दिशासोबत लग्न करणार आहे. मला तुझ्याकडून घटस्फोट हवा आहे आणि मी आता दिशासोबतच राहीन. तेव्हापासून अशोक आणि दिशा एकत्र राहू लागले.
एक दिवस अशोक घरी नसताना दिशावर कोणीतरी हल्ला केला आणि तिला धमकी दिली की तू जर अशोकला सोडलं नाहीस तर तुझा जीव जाईल. अशोक घरी आल्यावर दिशाच्या अंगावरचे वण बघून त्याला खूप राग आला होता. त्याला समजलं होतं की हा हल्ला त्याच्या बायकोच्या भावानेच केला असावा. तो दिशाला म्हणाला की काळजी करू नको, मी आहे तोपर्यंत तुझ्या केसालाही धक्का लागू देणार नाही. दिशा अशोकला म्हणाली की समीर मला सोडून गेला तसं तूही मला सोडून जाऊ नको, मला तुझ्याशिवाय आता या जगात कोणीही नाही. तेव्हा अशोक दिशाला म्हणाला की मी तुझ्यासाठी काहीही करू शकतो. एक दिवस दिशा घर आवरत असताना तिला अशोकची गन सापडली. अशोक घरी आल्यानंतर ती अशोकला म्हणाली की माझ्यावर एकदा नाही तर दोन वेळा हल्ला झाला आहे. मला जर तू गन चालवायला शिकवलीस तर तू घरी नसताना मी स्वतःचा जीव वाचवू शकते. मग अशोकने तिला गन चालवायला शिकवली. त्याच रात्री अशोकच्या समोर अचानक दिशाने गन पकडली. तेव्हा अशोक तिला हसत म्हणाला की दिशा, आज तू गन चालवायला शिकली आहेस, चुकून मला मारून टाकशील. तेव्हा दिशा पुढे जे काही बोलली ते ऐकून त्याला घामच फुटला. दिशा म्हणाली, खरं तर मी तुझ्याकडून तुलाच मारण्यासाठी गन चालवायला शिकली आहे, कारण मला माहीत आहे की माझ्या नवऱ्याचा खून तूच केला आहेस. तूच दारूमध्ये विष घालून त्याला मारून टाकलंस. मी तर फक्त आणि फक्त माझ्या नवऱ्यावरच प्रेम करते, पण मी हे सगळं तुझा बदला घेण्यासाठी केलं होतं. तू माझा संसार मोडलास तसाच मी तुझा संसार मोडला. तू माझ्या नवऱ्याचा जसा जीव घेतलास तसा मीही तुझा जीव घेणार. आणि खरंच दिशाने अशोकला गोळी मारली आणि ती स्वतः पोलिसांच्या स्वाधीन झाली. तिच्या चेहऱ्यावर नवऱ्याच्या खुनाचा बदला घेतल्याचं समाधान दिसत होतं.